संगमनेर तालुक्यातील डोळसणे ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी केंद्र व राज्य सरकारच्या वतीने प्रधानमंत्री धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत धरती आबा जनभागीदारी अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत धरती आबा लोकसहभाग ही योजना देशातील आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन करण्याकरिता असून या मोहिमेत तळागाळातील लोकांचा सहभाग यावर भर देण्यात आला, ज्याचा उद्देश शेवटच्या टप्प्यातील वितरणाला बळकटी देणे आणि कोणताही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची खात्री करणे हा आहे. सदर अभियानादरम्यान आदिवासी गावे व कुटुंबांच्या वैयक्तिक आणि सामूहिक विकासासाठी रस्ते, पक्की घरे, पाण्याची व्यवस्था, वीज पुरवठा, अंगणवाडी केंद्र बांधणे हे लाभ देण्याची कार्यवाही पुढील पाच वर्षात करण्यात येणार आहे. त्याच दरम्यान धरती आबा जनभागीदारी अभियानाअंतर्गत अनुसूचित जमातीच्या नागरिकांना आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, जातीचा दाखला, आदिवास प्रमाणपत्र, भूमिहीन दाखला, अल्पभूधारक शिधापत्रिका, एफ आर ए पट्टा वाटप, job card, Ayushman Bharat card, Kisan Samman Nidhi, Kisan credit card, Jan Dhan bank खाते, ई पीक कार्ड, सिकल सेल तपासणी, पी एम आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, वीज जोडणी आदी वैयक्तिक लाभ देण्यावर भर देण्यात आला असून यावेळी विविध दाखले, कार्डचे वाटप करण्यात आले आहे. एकाच वेळी विविध योजनांची माहिती आणि लाभ मिळत असल्याने उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी पोलीस निरीक्षक कोकाटे सर होते. सदर कार्यक्रमास राजूर सहाय्यक प्रकल्प अधिकारी तुषार पवार, तालुका व्यवस्थापक संगमनेर अंजाबापू आयनर, ग्रामपंचायत सदस्य अजय बांबळे, आदिवासी विकास निरीक्षक प्रमोद राऊत, विकास साळवे, मंडल अधिकारी चतुरे सातपुतेताई, तलाठी श्री शिरोळे, मोनिका रहाणे, कृषी सहाय्यक अधिकारी कानवडे, तलाठी गोवले आप्पा, ग्रामपंचायत अधिकारी गीतेताई जगन्नाथ पांडे, वगुंडे सर, वन विभाग अधिकारी स्मिता आठरे, तलाठी ताजने आप्पा, वन विभागाचे श्री पवार, पुरवठा विभागाचे स्वप्नील वाघचौरे, कृषी मंडल अधिकारी श्री कोते, वैद्यकीय अधिकारी श्री दारुणके तसेच सर्व महा ई सेवा केंद्र चालक, आधार केंद्र चालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.